स्वामीचे भक्त सर्वांना माझ्याकडून दंडवत प्रणाम. आणि इथं जे बोलायला चान्स दिला त्याबद्दल खरंच धन्यवाद. खरं तर मी माझी पहिली पदयात्रा आहे आणि पदयात्रेत जे काय अनुभव आहे ते पण बोलणार मी. मला पहिले वाटलं होतं पदयात्रेत म्हणजे फक्त बाया येतात, माणसं येतात, म्हणजे वृद्ध जे असतात तेच येतील असं वाटलं होतं. पण जेव्हा पदयात्रेत आले तेव्हा म्हणजे तरुण लोक पण होते, बालिका आहेत, आणखीन मुलांची पण संख्या आहे. आनंद झाला की आजकालची तरुण पिढी ही आपल्या देवधर्म करायला लागली कुठं ना कुठं. माझी तर इच्छा होती की असं प्रत्येकजण तरुण जे आहे त्यांना पण देव केला पाहिजे. असं नाही की आपण वृद्ध झालं तरच देव केला पाहिजे, वृद्ध झालं तर देव करून नंतर मोक्ष भेटेल असं थोडी असते. तरुणपणी केला तरच मग वृद्धपणी पण करणार, नंतर मोक्ष भेटणार ना. मग यासाठी आपण लहानपणापासून आपल्या घरी लेकरांना पण शिकवलं पाहिजे देव म्हणजे काय. इंग्लिश स्कूलमध्ये टाकून काय होत नाही. देव म्हणजे काय, धर्म म्हणजे काय हे पूर्ण आपण लेकरांना लहानपणापासून सवय लावली पाहिजे. लेकरांना घरी धर्म पंथ सांगितला पाहिजे. आणि तसंच जे काय आता पदयात्रेत आलेले भक्तजन आहेत, खरंच मी अशी एकता कुठंच नाही पाहिली. म्हणतात की एकता फक्त माणसाला जे वर गेलं त्याला खाली पाडण्यामध्ये आणि मेल्यानंतर उचलण्यामध्ये एकता असते, पण असं काही नसते. मी या पंथामध्ये म्हणजे आपल्या महानुभाव पंथामध्ये पदयात्रेत खूप एकता पाहिली. कुणाला जागा नसेल तर बाया जागाही देतात, कुणाला पाणी नसेल तर आपल्या जवळचं पाणी देतात, दुसऱ्यांचं ओझं आपण घेतात. खूप अशी मदत करतात बाया, माणसंही करतात. पण ही एकता मी दुसरं कुठे पाहिली नाही. मला वाटलं होतं बाया फक्त भांडणं करण्यात एक्सपर्ट असतात, पण असं नाही. <laughs> असं नाही, बाया खूप म्हणजे चांगल्या आहेत, खूप मदत करतात. आणि जे आपण जे आता पदयात्रेत चालताना एरी आपण कुणाला असं बोलतो, एखादी शिवी देतो, तर हे नाही करायला पाहिजे. एखादे म्हणजे देतात बरं, आता तुम्हाला म्हणत नाही, पण असे असतात काही जण, पण तसं करायला नाही पाहिजे. कारण स्वतः स्वामींची एक लीळा आहे, ती सांगते की एका गावामध्ये एक ब्राह्मण होता. तो ब्राह्मण, त्याला 5 मुली होत्या, मुलगा वगैरे नव्हता, 5 मुली होत्या. तर त्याच्या 5ही मुली लग्न झाल्यानंतर त्याच्या 5ही मुलीचे म्हणजे पती वारले आणि त्या 5ही मुली घरी आल्या. तर घरी आल्यानंतर त्या आपल्या वडिलांपाशी राहू लागल्या. तर लोकांना म्हणजे समाज असतो तसा बोलणारा, तर समाज त्याला गावातले पूर्ण लोक म्हणत होते की म्हणजे ते रस्त्यानं जरी जात असेल तर त्याला म्हणजे नाव घेऊन कोणी बोलत नव्हतं, त्याचं आडनाव घेऊन कोणी बोलत नव्हतं, पण त्याला नक्की म्हणत होते, ए पाचरांडा इकडे, असं बोलत होते. तर त्यामुळं त्याचं जे अंतकरण होतं ते खूप दुखलं होतं, खूप पोळालेलं होतं. कुठं ना कुठं त्याला दुःख होतं की माझ्या 5ही मुलीचे मी एवढं छानपणे लग्न करून दिलं होतं, सगळं काय सुरळीत सुरू होतं, पण त्यांचे पती वारले आणि ते माझ्या
जनरेटर लावा.
ते माझ्या घरी येऊन आज इथंच आहे.
पप्पू आहे का इथं?
लावू द्या, लावू द्या. कुठे पण फोन लावू.
घरी येऊन आज इथंच आहे.
स्टॉप करा की त्याला.
तर गावातले पूर्ण लोक त्याला म्हणत होते की पाच रांडा पाच रांडा इकडे या, असं हो. तर त्याला पाच रांडा हे गावातल्या लोकांनी त्याचं नावच पाडलं होतं पाच रांडा. तर त्यामुळे त्याचं अंतःकरण इतकं पोळालेलं होतं, त्याला खूप दुःख वाटत होतं की माझ्या पाचही मुली इथे आहेत आणि वरून समाजही मला पाच रांडा बोलते.
तिथं जवळ बसायचं, दोरी नाही जमायची.
तर एका दिवशी असं स्वामी भ्रमण करत त्या गावी गेले होते, एका मोठ्या वृक्षाखाली बसलेले होते. जेव्हा ते रोडनं जात होता तेव्हा स्वामी त्याला म्हणले, ए पंचगंगा इकडे ये.
आधी दोरी वडायची.
असे बोलल्यानंतर त्याला एकदम मन त्याचं शांत झालं आणि त्याने जाऊन स्वामीची श्री चरण पकडले आणि स्वामींना म्हणला, स्वामी आज मी धन्य झालो हो, आज माझी इथं प्राणही गेले तरी चालतील, कारण मला जे लोक बोलत होते पाच रांडा पाच रांडा, माझं मन कुठं ना कुठं दुखलं होतं, कुठं ना कुठं पोळालेलं होतं.
ए दोरी वड पप्पू, काढली काढली वड.
तुम्ही आज जे तुमच्या स्त्रीमुखातून जे मी आज पंचगंगा हा नाव ऐकलं त्यावेळेस मला खूपच म्हणजे माझं मन कुठं ना कुठं
लाईट चालली.
कुठं ना कुठं आज मला शांत झालं, माझं मन कुठं ना कुठं चांगलं वाटलं. त्यामुळं त्यानं जेव्हा तसं म्हणल्यानंतर मग त्यावरून आपल्याला एवढं कळतं की कुणाचं मन दुखवायला नाही पाहिजे, कारण त्या ज्या ब्राह्मणाचं मन दुखलं होतं, त्याचं अंतःकरण जिथं पोळालेलं होतं, ते स्वामीच्या श्रीमुखातून जेव्हा शब्द निघाले की पाच गंगा इकडे ह्यावो, तेव्हा एकदम त्याचं मन शांत झालं. ते स्वामींना म्हणालं जी म्हणजे स्वामींना म्हणालं की जी निवालो जी निवालो. तर माझं म्हणणं एवढं आहे की आपण कुणाचं मन दुखवायला नाही पाहिजे, कारण मन दुखवणं पण हे खूप मोठं पातक आहे, खूप मोठं पाप आहे. आपण नाही करायला पाहिजे कुणाचं मन दुखवून, शिवीगाळ पण नाही करायला पाहिजे. समाजात खूप असे होतात, असे काम होत असतात जे की व्हायला नाही पाहिजे, पण आपण ते म्हणून आपण दोष कशाला लावून घ्यायचा ना, आपण बोलायचंच नाही काही, कशाला बोलायचं. ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण बोलल्या पाहिजे, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण ऐकल्याही पाहिजे, ज्या वाईट गोष्टी आहेत त्या बघितल्याही नाही पाहिजे, केल्याही नाही पाहिजे आणि ऐकल्याही नाही पाहिजे, त्याच्याबद्दल काहीच बोलायचं पण नसतं आपण. आणि जे महानुभाव पंथात आता आपण आलेलो आहे तर महानुभाव पंथात आपण एकनिष्ठ भक्ती तर करतोच सर्व, पण तरीही पण म्हणणार की आपण जी एकनिष्ठ खरंच भक्ती करायला पाहिजे, कारण एकनिष्ठ भक्तीत जी ताकद आहे किंवा जे ताकद आहे ती कुठंच नाही ना. कारण आपण जर कुठं एखाद्या अडचणीत आलो तर आपण 10 देवाला नवसं करतो, मग नेमकं आपलं काम करणार कोण? एकच देव करेल ना कुठलं तरी. 10 जागी नारळ बांधून काहीच होत नसतं, एकच देव काहीतरी करत असेल. मेन म्हणजे देवाकडे काय मागायचंच नसते, ते देवाचे प्रिय असतात का देवापर्यंत त्यांची मनातली इच्छा नक्की पोहोचत असते. जे देवांची खूप भक्ती करतात, देवांना खूप मानतात किंवा देवांना एकदम मनात आपल्या ठेवून हमेशा 24 तास देवाचं चिंतन करत असतात का, त्यांचे प्रत्येक गोष्ट देवांच्या मनापर्यंत पोहोचत असते. देव त्या स्वतःहूनही जास्त त्यांच्यावर प्रेम करत असतात.
करत असत तर आपण तेवढी भक्ती केली पाहिजे. आणि स्वामी म्हणजे आपण एकनिष्ठ भक्ती केल्यानंतर आपल्या मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण होत असते. देवाकडे काही मागावं असं काही नसतं, देव सगळं काही देतं. आपण देवदेव केल्यानंतर प्रत्येक गोष्ट आपल्याला भेटत असती. यामुळे फक्त सब्र का फल मीठा होता है ती गोष्ट काय खोटी नाही. सब्र का फल सच्ची में बहुत मीठा होता है, बस सब्र सबसे नहीं होता है, यही बात बहुत बुरी है. इथं बोलायला जे मला चान्स दिला त्याबद्दल धन्यवाद. सर्व संत मंडळीला माझ्याकडून दंडवत प्रणाम. आलेल्या सर्व पदयात्रेत आलेल्या सर्व प्रिय स्वामींचे भक्त त्यांनाही माझा दंडवत प्रणाम. एवढे बोलून बस करते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
धन्यवाद. अत्यंत सुंदर असं महत्त्वाचं विचार आपल्या या ताईनं मांडलेले. बंधूंनो, पदयात्रेत आल्यानंतर जे संस्कार असतात ते महत्त्वाचे असतात. कारण की आपण बघत असतो की लहान लहान सुद्धा आपल्या पदयात्रेत लेकरं आलेले. जर ह्यांना हा संस्कार जर घडले तर पुढे चालून त्यांचा धर्म वाढत जातो, धर्माबद्दल त्यांची आस्था वाढल्या जाते. कारण की आजकाल काय झालंय, आपल्या घरातलंच वातावरण व्यवस्थित नसते. एका घरामध्ये काय झालं, एक लहान मुलगा होता, तर त्या मुलाला देखत त्याची आई त्याच्या आजोबाला एका कपामध्ये चहा द्यायची, रोज चहा द्यायची. ते बघायचा, ते कपाला जी दांडी असते ती सुद्धा नव्हती. मग एक दिवस त्या मुलाने विचारले, आई आई तू ह्या कपामध्ये त्या आपल्या आजोबाला म्हणजे माझे त्यांच्या आजोबाला चहा का देती? ते म्हणले, बाळा आजोबा आता थकले, चहा पिता पिता त्यांचे हातसुद्धा थर काप करतेत, जर नवा कप दिला तर ते फुटेल आणि नुकसान होईल. ते म्हणले ठीक आहे. म्हटले, आई तू हा कप जपून ठेव, पुढे तू वृद्ध झाली, तुझे बी हातपाय हात जर कंपन पावत असतील तर हा कप मी तुला चहामध्ये पाजवीन. म्हणजे आपण आपल्या मुलावर काय संस्कार घडवतो हे आपण लक्षात घेतला पाहिजे. आपण रोज शाळेमध्ये जसे व्यवस्थित मुलाला पाठवतो तसं जर आपल्या गावात जे मठ असतील किंवा मंदिर असतील त्या ठिकाणी जर आपण रोज लेकराला सकाळ संध्याकाळ आरतीच्या वेळेस देवपूजा वेळेस जर घेऊन गेला तर त्याला एक संस्कार घडतील आणि तो व्यसनापासून सुद्धा अलिप्त होईल आणि पुढे त्याचं जीवन सार्थक होईल. या पदयात्रेचं एकच वैशिष्ट्य आहे की या पदयात्रेत तुम्ही आम्ही सर्व एक समान आहेत, कारण की तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहेत आणि आमच्यामुळं तुम्ही आहेत. कारण की मंडळाचं नावच आहे संग सांगात, संघ केला पाहिजे चांगल्याचा आणि याच्यातून बरेच जण व्यसनापासून अलिप्त झालेले आहेत. बंधूंनो, पुढे अजून कोणी जर मनोगत व्यक्त करणार असेल तर आमचे पेठपिंपळगाव येथील मागच्या वर्षी त्यांचा अनुभव मोठा दांडगा होता, आपले जाधव बंधू यांना मी सूचना करतो की आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावेत. काय वाजवीत जा ना.